नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
जयाद्रीच्या जिजामाता प्रांगणात जिल्हा बालवीर मार्गदर्शन मेळावा संपन्न, शेकडो विद्यार्थ्यांचा सहभाग. भारत स्काउट गाईड कार्यालय आणि पुणे शिक्षण विभाग तसेच शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ पुरंदर च्या संयुक्त विद्यमाने स्काउट गाईड जिल्हा मेळावा जेजुरीच्या जिजामाता इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात संपन्न झाला. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वसंध्या नूतन वर्षदिनी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या शुभारंभाचे उद्घाटन निवृत्त colonel Ramchandra Kakade, S S C board सचिव माणिक बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जेजुरी ग्रामीण रुग्णालय अधीक्षक प्रबंध भिसे, मुख्याध्यापक संघ अध्यक्ष प्राध्यापक नंदकुमार सागर, मुख्याध्यापिका सरिता कपूर, गायत्री बेलसरे तसेच मार्गदर्शक प्रशिक्षक उपस्थित होते. या मेळाव्यात जिल्ह्यातून सुमारे आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शविला होता. स्काउट गाईड ही जागतिक स्तरावरील शैक्षणिक चळवळ असून बालमनावर संस्कार रुजवण्याचे काम हे दल करीत असते. दोनशे दहा देशात सुमारे चार कोटी विद्यार्थी या दलात कार्यरत असल्याची माहिती प्रशिक्षक मार्गदर्शक दिगंबर कारंडे यांनी यावेळी दिली आहे. या सांस्कृतिक विज्ञान, शौर्य, निसर्ग, स्वावलंबन सारख्या जीवनशास्त्राचे प्रशिक्षण दिले जाते. या मेळाव्याची सर्व विद्यार्थी शोभायात्रा जेजुरी नगरीतून ग्रामप्रदक्षिणाद्वारे करण्यात आली. यात निसर्ग संवर्धन, इतिहास, स्वच्छता, पथनाट्य, शौर्य खेळ या माध्यमातून जनजागृती करीत जेजुरी गडकोट जयाद्री ट्रेकिंग करण्यात आले. तर कार्यक्रम समारोप प्रसंगी जिल्हा मुख्यालय आयुक्त शोभा खंदारे, चंद्रकांत खंदारे, वरिष्ठ व्याख्याते महेश शेंडेकर, गट शिक्षण अधिकारी निलेश गवळी, केंद्रप्रमुख अनिल जगदाळे, डाएट प्रमुख मधुकर क्षीरसागर, जेजुरी नगरसेवक सचिन सोनवणे, उद्योजक रवी जोशी, अजिंक्य देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध विषयावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.